बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजचा भाग श्री सद्गुरू बाळूमामांची गुरुभक्ती आणि मुळे महाराजांचे योग्य सामर्थ्य, भाग एक. बाळूमामांना आपल्या गुरुबद्दल फार आदर होता. मामा नेहमी आपल्या गुरूंना सल्ला विचारत असत व ते सांगतील त्याप्रमाणे वागत. गुरूंच्या भेटीला गेल्यानंतर ते गुरूंचे दर्शन घेत, आज्ञा पाळत. दुरुमला गुरूंना प्रतिप्रश्न ते केव्हाही करत नसत. गुरु पक्के मांसाहारी तर मामा फक्त शाकाहारी. गुरूंचे वागणे विलासी तर मामांचे वागणे विरक्तासारखे. महाराजांच्याकडे मामा गेले तर महाराज सर्वांना सांगायचे, अरे माझा लिंगायत देव आलाय. सर्व स्वच्छता टापटीप ठेवत, खाण्यापिण्याची व्यवस्था चोख करत असत. महाराज मामांना भीत असत तर बाळूमामा मुळे महाराजांना भीत असत. बाळूमामा कर्नाटकात गेले म्हणजे तीन महिने दोघांची भेट होत नसे. मामा आपल्या भागात आले म्हणजे गुरु शिष्य एकत्र राहायचे. रात्र रात्रभर दोघेजण भजनात रमायचे. सकाळी लोकांच्या पंक्तीच्या पंक्ती उठवायचे. दोघांच्याकडे अनेक लोक आपल्या अडचणी घेऊन येत असत. महाराज आणि मामा आपापल्या पद्धतीने लोकांची संकटे दूर करायचे. त्यामुळे लोकांची रीघ लागलेली असायची. मामांचा भंडारा असतो त्यावेळी पहिल्या नैवेद्याचा मान मामांनी मुळे महाराजांना दिला आहे. त्याप्रमाणे मामा आप्पाचीवाडी, हाल सिद्धनाथ, पट्टणकोडोली, विठ्ठल बिरदेव, पंढरपूर, कोल्हापूरची अंबाबाई, वाडी, रत्नागिरी, ज्योतिबा ही तीर्थे करून आल्यावर आपले गुरु जिथे असतील तिथे जाऊन गुरूंचे दर्शन घेऊन आपल्या तीर्थयात्रेची सांगता करत. मुळे महाराज बाळूमामांच्या गड्यांना कपडे आणणे, मामांसाठी उत्कृष्ट प्रकारचे तांदूळ खरेदी करणे वगैरे करायचे. मामा आपल्या तंबूसमोर द्वादशीच्या दिवशी विठ्ठल रखुमाई देवतांचे फोटो समवेत मुळे महाराजांच्या फोटोची पूजा करत. लोकांना सन्मार्गाला लावण्याचे काम हे दोघे योगी करत. म्हणजे प्रपंच प्रपंच व परमार्थ न्यायनीतीने द्रव्य मिळवून कुलाचाराप्रमाणे कुलाचाराप्रमाणे व सतशास्त्राद्वारे दानधर्म, वृत्ते, उपोषण वगैरे आचार्य ठेवणे इत्यादी तत्वांना मेळ ईश्वरभक्तीकडे लागतो. ही ईश्वर सेवा इतक्या जोखमीने करण्याचे कारण की त्याने आपणास दस्तवाकरिता नरदेह दिलेला आहे, म्हणून आपण त्याची इमाने इतवारे शास्त्राप्रमाणे सज्जनांचे अनुमतीने ईश्वराची सेवा केली पाहिजे. तर हा नरदेह तो आपल्याकडे कायम ठेवीत जाईल. जर आपण त्या सेवेत व्यक्तीची चिं व्यक्तिचिंतही अंतराळोर तो आपणास आधी दैविक, आध्यात्मिक व आविभौतिक अशा विविध प्रकारच्या असंख्य पीडा देणार व चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात घालून दुर्धर यम यातनाही भोगाव्या लागणार. याकरता ज्यांची या विविध तापापासून सुटण्याची इच्छा असेल त्यांनी त्यांचे संतांची आज्ञा पाळावी व सन्मार्गाने घालावे. मामा प्रत्येकाला सांगत, अरे प्रसंग आला तर राम म्हणा व महाराज म्हणत, अरे नेहमी रामकृष्ण हरीचे नाव घ्या, संकट टळून जाईल. दोघेही कुठल्याही गोष्टीचा कर्तेपणा आपल्याकडे न घेता पांडुरंगाची मर्जी म्हणत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स नक्की करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं. धन्यवाद.